90.4 मेगाहर्ट्स रेडिओ वसुंधरावरून श्रोते हो, ऐकायला विसरू नका. दिनांक 27 सप्टेंबर 2020 रोजी रविवारी युनिसेफ, SBC 3 आणि वसुंधरा वाहिनी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कार्यक्रम तिमिरातून तेजाकडे यामध्ये आपण महामारीच्या काळातील शिक्षण या विषयावर आधारित चर्चा आणि मार्गदर्शन ऐकणार आहोत. यामध्ये विद्यार्थी, पालक, शिक्षक, काही शिक्षण तज्ज्ञ यांनी सहभाग घेतलेला आहे. हा कार्यक्रम चर्चा, मार्गदर्शन, नाटिका आणि भारूड यांच्या माध्यमातून प्रसारित केला जाणार आहे. कार्यक्रमाची वेळ आहे सकाळी 9:40 आणि पुनः प्रसारण सायंकाळी ठीक 5 वाजता.
शाळा वसुंधरेची किंवा ध्वनिशाला या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांसाठी काही एक दुरुस्त शिक्षण देण्याचा प्रयत्न करत आहोत. या समाजातील विद्यार्थी घटकही आपल्या वसुंधरा वाहिनीच्या माध्यमातून सुशिक्षित व्हावा यासाठी आपण प्रयत्न करत आहात आणि हा प्रयत्न अत्यंत महत्त्वाचा आहे.
तर मग नक्की ऐका कार्यक्रम तिमिरातून तेजाकडे. यामध्ये महामारीच्या काळातील शिक्षण या विषयावर आधारित विशेष कार्यक्रम RJ Snehal.